नेमकी अहिल्यानगरमध्ये शहर जिल्हा अध्यक्षपद कुणाला भेटणार, तसं तुमचं नाव आलं. रेसमध्ये अभय आगरकर होते, धनंजय जाधव होते, बरेच जणांची नावं सुरू होती. मग अचानक तुम्हालाच हे पद कसं मिळालं? एकंदरीत आत्ताच्या घडीला शहरातलं राजकारण जर बघितलं तर कुठेतरी कट्टर हिंदुत्वाकडे चाललंय. संग्राम जगतापांची भूमिका सुद्धा कट्टर हिंदुत्वाकडे चालली, तुम्हीही त्यांच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे. काय तुमचा शहरात विचार काय नेमकं? एकनाथ शिंदे गट आहे, अजित पवार आहे, देवेंद्र फडणवीस, म्हणजे भाजप राष्ट्रवादी सगळेच आहेत. आता स्थानिक लेव्हलवरती ज्यावेळी इथे आपल्या नगरमध्ये निवडणुका होणार आहेत त्यावेळेस युती कुणासोबत होणार? युती होणार की स्वतंत्र लढणार? मधल्या काळामध्ये सुजय विखे पाटलांचं एक स्टेटमेंट होतं की जो माझ्या विरोधात गेला त्याला मी पाडणार, मी बदला घेणार, त्याला तिकीट मिळो अथवा न मिळो पण मी त्याचा पराभव करणारच. ही सुजय विखेंनी घेतलेली भूमिका आणि तेही बीजेपीत आहे, तुम्ही बीजेपीत आहे, त्यांच्या भूमिकेशी पक्ष सहमत आहे का? म्हणजे काही असे मातब्बर नगरसेवक तुमच्या पक्षामध्ये आहेत की ज्यांना निवडून तर बऱ्याचशा टर्म पासून दिलेले आहे, तीन तीन चौथी चौथी टर्म झाली त्या नगरसेवकाचे, तिकीटही त्यांनाच भेटतं, पण त्यांच्या प्रभागांमध्ये कामच नाही.
आमचा लोकप्रतिनिधी तिथं जर निष्क्रियपणे वागत असेल, लोकांच्या जबाबदाऱ्या जर झटकत असेल, निवडणुकीच्या वेळेस तिकीट देताना या गोष्टीचा नक्की विचार केला जाईल.
नमस्कार, मी Vijaya Waman. महानगरपालिकांच्या निवडणुका होणार या चर्चा सुरू झाल्या. राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांचं वारं फिरायला लागलं. मात्र अहिल्यानगर जिल्हा हा ट्विस्ट आणणारा होता. अनेक लोकांमध्ये चर्चा होती की नेमकं यावेळी शहर जिल्हा अध्यक्षपद स्थानिक लेव्हलवर कुणाला भेटणार. रेसमध्ये अनेक नावं होती, पण दबक्या आवाजात चर्चा सुरू झाल्या की यावेळी फडणवीसांच्या आणि राधाकृष्ण विखे पाटलांच्या जवळच्या व्यक्तीचीच वर्णी लागेल. मग पुन्हा नावं समोर यायला लागली, चर्चा सुरू झाल्या आणि अशामध्येच अचानक धप्पा मिळाला तो म्हणजे अनिल मोहिते यांच्या नावाचा. अनिल मोहिते कोण अशा चर्चा सुरू झाल्यानंतर आम्ही थोडीशी माहिती काढली तर पस्तीस वर्ष भाजपा आणि आर एस एस मध्ये सक्रिय असणारे अनिल मोहिते यांना कुठेतरी पस्तीस वर्षांनी न्याय मिळाला अशा सुद्धा चर्चा सुरू झाल्या. आणि त्यामुळे अनिल मोहिते नेमकी कोण आहेत, शहर जिल्हा अध्यक्षपदाची माळ त्यांच्याच गळ्यात कशी पडली, फडणवीस राधाकृष्ण विखे पाटील दोघांचाही आशीर्वाद याच व्यक्तीच्या डोक्यावर कसा, समजून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार ताई, नमस्कार.
जशा चर्चा झाल्या की नेमकी अहिल्यानगरमध्ये शहर जिल्हा अध्यक्षपद कुणाला भेटणार, तसं तुमचं नाव आलं. रेसमध्ये अभय आगरकर होते, धनंजय जाधव होते, बरेच जणांची नावं सुरू होती. मग अचानक तुम्हालाच हे पद कसं मिळालं?
नाही, आपण एक समजून घेतलं पाहिजे, भारतीय जनता पार्टी ही एक लोकशाही मानणारी आणि संघटनात्मक ताकद असलेली जगातली एक नंबरची पार्टी आहे, एक क्रमांकाची पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीत अनेक कार्यकर्त्यांच्या अध्यक्षपदासाठीच्या वेगवेगळ्या पदावर जाण्याच्या महत्त्वाकांक्षा असू शकतात. प्रत्येकजण राजकारणात ह्या महत्त्वाकांक्षा घेऊनच येत असतो. त्यामुळं पार्टीच्या जिवंतपणाचं आणि लोकशाहीचं ते एक मोठं लक्षण आहे असं मी मानतो. आमच्या पार्टीत अशी स्पर्धा नक्की आहे, परंतु भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस अध्यक्षपदाची निवड करत असते त्यावेळेस त्याला जे वेगवेगळे क्रायटेरिया लागतात, त्याला जे वेगवेगळे मापदंड लागतात, त्या मापदंडाला जो पूर्ण करेल, त्याला जो पात्र ठरेल, त्याला भारतीय जनता पार्टीकडनं अशी काम करण्याची संधी मिळते. आणि मला नक्की खात्री आहे की मी या सगळ्या मापदंडाला जे पात्रता निकष होते ते मी पूर्ण केलेत आणि मला त्यामुळंच भारतीय जनता पार्टीने एवढ्या मोठ्या पदावर काम करायची माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जबाबदारी दिलेली आहे.
तुम्ही जुने तसे आर एस एसचे कार्यकर्ते, आम्ही जेवढी तुमची माहिती काढली त्यानुसार, आणि मग तुम्ही भारतीय जनता पार्टीत पूर्णतः सक्रिय होणं आणि कट्टर हिंदुत्ववादी हा तुमचा चेहरा असणं, म्हणजे आर एस एस मधील काम ते आतापर्यंतचं शहर जिल्हाध्यक्षपद, हे सगळा प्रवास कसा राहिला?
तुम्ही जसं म्हटलात की मूळचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक ते भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हाध्यक्ष असा प्रवास उलगडत असताना मला आठवतं, मी ज्या पार्श्वभूमीतनं आलो, मी ज्या गावातनं आलो ते माझं कर्जत तालुक्यातलं पाटेवाडी गाव किंवा माझा तालुका हा संघाचा बलस्थान असलेला तालुका. ज्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा उघडपणे काम करणं, भारतीय जनता पार्टीचं उघडपणे काम करणं हे अतिशय कठीण होतं. अशा काळात आमच्या तालुक्यात माणिकराव दादांसारखे, माणिकराव पाटलांसारखे ज्येष्ठ संघाचे कार्यकर्ते जे पुढच्या काळात क्षेत्र क्षेत्र संघचालक राहिले, त्याचबरोबर ॲडव्होकेट राजाभाऊ झरकरांसारखे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते माझ्या तालुक्यातनं येतात आणि शरदराव कटकरांसारख्या प्रचारकांनी आयुष्य त्या तालुक्यासाठी समर्पित केलं. ज्या तालुक्यात एकोणीसशे अठ्याहत्तरच्या दरम्यान अशी स्थिती होती की सगळ्या पक्षातले धुरीण प्रमुख नेते हे मूळचे संघ स्वयंसेवक होते. अशा तालुक्यातनं आणि ज्या घरात माझे आजोबा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते, माझे वडील संघाचे स्वयंसेवक होते, मी तिसऱ्या पिढीतला संघ स्वयंसेवक आहेत, अशा पार्श्वभूमीतनं मी आलो आहे. मला आठवतं की एकोणीसशे एक्क्याण्णव साली लोकसभेचं निवडणूक झाली आणि आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं ॲडव्होकेट राजाभाऊ झरकर त्या लोकसभेचे उमेदवार होते. मी नुकतीच इयत्ता दहावीची परीक्षा दिलेली होती आणि त्या परीक्षेनंतर मी त्या प्रचारात सक्रिय झालो. त्यावेळी माझे काका मानसिंग आबा निंबाळकर तालुका अध्यक्ष होते आणि मी ॲडव्होकेट राजाभाऊ झरकर जे स्वतः लोकसभेचे उमेदवार होते त्यांच्याबरोबर माझ्या प्रचारसभेतलं पहिलं भाषण मी कुळधरणला तालुका कर्जत इथं केलं. त्यानंतर कर्जतच्या बाजारतळावर भाषण केलं, मिरजगावला सभेत भाषण केलं, माहिजळगावला सभेत भाषण केलं. आणि मी स्वतःला भाग्यशाली समजतो की मिरजगावच्या सभेत म त्यावेळेचे विरोधी पक्षनेते माननीय गोपीनाथ मुंडे साहेब होते, त्यांच्यासमोर मला भाषण करायची संधी मिळाली. त्यांनी मला शाबासकीची थाप माझ्या पाठीवर दिली आणि सोबत मला ते माहिजळगावच्या सभेसाठी पुढे घेऊन गेले. माहिजळगावला अण्णासाहेब डांगे जे एस टी बसने आले होते, आम्ही माहिजळगावच्या चौकात सभा केली. अशा मोठ्या नेत्यांबरोबर फार कमी वयात मला काम करण्याची संधी मिळाली. पुढच्या काळात कॉलेजमध्ये असताना विद्यार्थी परिषद, त्यानंतर स्वदेशी जागरण मंच, त्यानंतर सहकार भारती अशा आणि त्यानंतरच्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जिल्हा कार्यकर्ता, व्यवस्था प्रमुख म्हणून मी जबाबदाऱ्या घेतल्या आणि त्या यशस्वीपणे पार पाडल्या. मी सहकार भारतीचा जिल्हा प्रमुख असताना प्रांताचं एक अधिवेशन आम्ही राळेगण सिद्धीला घेतलं. त्या अधिवेशनाला आमचे प्रांताचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अविनाश आचार्य उपस्थित होते आणि अण्णासाहेब हजारे त्या अधिवेशनासाठी पूर्ण वेळ उपस्थित होते. अशा या सगळ्या याचं भाग्य मला लाभलं आणि हे सगळं भाग्य मला मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काम करत असल्यामुळं मी माझ्या वयाच्या चोवीसाव्या वर्षी सहकार भारतीचा जिल्हा प्रमुख म्हणून आमचे सहकार भारतीचे धुरीण माझी आपल्या जिल्ह्यातल्या सहकारातले जे सगळे मातब्बर लोक आहेत त्यांच्याबरोबर ओळख करून देत होते. त्या काळात मी माजी खासदार स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील साहेब असतील, शंकरराव कोल्हे साहेब असतील, शंकरराव काळेसाहेब असतील, ओंकार शेठ मालपाणी असतील, अशा विभूतींना भेटायची संधी मला मिळाली. म ग्राहक पेठेचे शरदराव भिडे असतील, आमचे जुने कार्यकर्ते सहकार भारतीचे भास्करराव रबडे असतील, अरुणराव धारप असतील, या मंडळींबरोबर मला प्रवास करण्याची संधी मिळाली. सूर्यकांतजी केळकर म्हणून अखिल भारतीय संघटन मंत्री होते, त्यांच्यासोबत मी काम केलं आहे. आणि हे सगळं करत असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत कार्यकर्ता कसा घडतो, कार्यकर्ता कसा तयार होतो हे मी स्वतः सगळं अनुभवलं आहे. मी साक्षीदार आहे. आणीबाणीच्या काळात माझ्या गावात सगळ्यात जास्त संख्या होती मिसाबंदींची. माझ्या घरातल्या मंडळींना मिसाबंदी म्हणून अटक झाली होती आणि तो तो जो सगळा काळा हे होता, कार्यकाल होता, काँग्रेस त्या काळात अतिशय शक्तिशाली होती आणि लोकशाहीची अक्षरशः पायमल्ली करत, लोकशाही तुडवत काँग्रेसने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आमच्या स्वयंसेवकांना अटक केली. अठरा अठरा बावीस बावीस महिने लोकांना तुरुंगात राहावं लागलं. त्यावेळेस हे सांगता येत नव्हतं की मंडळी कधी सुटतील, कारण काँग्रेस एवढी ताकदवर होती की पुढच्या दहा वीस वर्षे पण ही मंडळी बाहेर येतील का नाही अशी शंका वाटत होती. अशा स्थितीतल्या पार्श्वभूमीतून मी आलेलो आहे आणि मला आज एक आनंद आहे की या देशाचे पंतप्रधान विश्वनेते माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आज भारतीय जनता पार्टी अशा स्थितीकडे वाटचाल करत आहे की आज देशातनं काँग्रेस संपती आहे. आणि ज्या काँग्रेसनी अक्षरशः लोकशाही पायदळी तुडवली, व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घातला, जे प प्रसारमाध्यम आहेत यांच्या स्वातंत्र्यावर घाला घातला, तिला निसर्गाने दिलेलं हे उत्तर आहे असं मी मानतो.
बरं, जसं म्हणजे तुमच्या बोलण्यातून लगेच कळतं आर एस एस एसचे कार्यकर्ते असणं किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघात तयार होणं म्हणजे कट्टर हिंदुत्ववादी चेहरा समोर होतो. एकंदरीत आत्ताच्या घडीला शहरातलं राजकारण जर बघितलं तर कुठेतरी कट्टर हिंदुत्वाकडे चाललंय. संग्राम जगतापांची भूमिका सुद्धा कट्टर हिंदुत्वाकडे चालली, तुम्हीही त्यांच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे. काय तुमचा शहरात विचार काय नेमकं?
हिंदुत्व हा आमचा श्वास आहे. एकोणीसशे नव्वद सालापासून आम्ही घोषणा दिली आहे, हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि आज सगळ्या राजकीय नेत्यांना, राजकीय धुरीणांना ही गोष्ट लक्षात आलेली आहे. या देशात काँग्रेसने विशिष्ट धर्मियांचं जे लालून पालन केलं, जे चांगुल पालन केलं, त्याला एक गोंडस असं नाव दिलं, सर्व धर्मसमभाव. हा कसा चुकीचा होता. तुम्ही बहुसंख्य जे हिंदू आहेत त्यांच्यावर एका बाजूला अन्याय करताल, त्यांच्यावर अत्याचार करताल आणि तुम्ही अपेक्षा सौधर्याची ठेवताल. हिंदू अतिशय सहिष्णू आहे, परंतु त्या सहिष्णुचा सहिष्णुतेचा या देशात अंत पाहिला गेला. पाचशे वर्षाचा राम मंदिरासाठीचा हिंदुस्थानातील आमच्या पन्नास पंचावन्न पिढ्यांनी दिलेला लढा लोकशाहीनंतरही, लोकशाही सरकार आल्यानंतरही आम्हाला तो पंचावन्न साठ वर्ष लढावा लागला. हे या देशात काँग्रेसने जे राज्य केलं त्यामुळं ओढवलेलं दुर्दैव आहे असं माझं मत आहे. आणि मी आत्ता जे जे लोक हिंदुत्वाचा विचार पुढं घेऊन येतील त्याचं आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून स्वागत करू, किंबहुना खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू.
मधल्या काळामध्ये जसं मी तुमचं इंट्रोडक्शन देतानाच म्हटलं की देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे, आम्ही ऐकलंय तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या कोर कमिटीत काम केलंय, देवेंद्र फडणवीसांनी तुम्ही सोबत आंदोलनं केली आहे, सोबत तुमचं उठणं बसणं राहिलंय. देवेंद्र फडणवीसांसोबतचे तुमचे संबंध कसे आहेत?
दोन हजार चारमध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या राजकारणात सक्रिय झालो. या पार्टीच्या तीन जिल्हाध्यक्षांबरोबर मी जिल्हा टीममध्ये काम केलं.
विठ्ठलराव लंघे भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष असताना त्यांच्यासोबत काम केलं. त्यानंतर प्रतापकाका ढाकणे जिल्हाध्यक्ष असताना काम केलं. त्यानंतर आत्ताचे सभापती आणि त्यावेळेसचे आमदार माननीय प्राध्यापक Ram Shinde साहेब यांच्याही जिल्हा ते जिल्हाध्यक्षपद असताना जिल्हाध्यक्षपदी असताना त्यांच्याबरोबरही मी काम केलं. हे सगळं करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लोकांपर्यंत जे थेट गेलोत आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही जी भूमिका नेहमी मांडत गेलो, मला चांगलं आठवतं की Ram Shinde साहेब जिल्हाध्यक्ष असताना त्या जिल्हा कार्यकारिणीत मी चिटणीस होतो आणि त्यावेळी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब प्रदेशाचे अध्यक्ष होते. मग नेहमी आमचा त्यांच्याशी आंदोलनाच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या विविध कार्यक्रमात असेल, एक चांगला संपर्क येत गेला. देवेंद्र फडणवीस साहेब एकोणीसशे चौद दोन हजार चौदाला ज्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस सरकारच्या योजना थेट लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत यासाठी अनुलोम अनुगामी लोकराज्य महाअभियान अशा नावाने संपूर्ण महाराष्ट्रात एक अम्ब्रेला सोसायटी फॉर्म झाली आणि तिच्या माध्यमातून आम्ही मागच्या देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात साडेतीन लाख वैयक्तिक लाभाच्या योजना थेट त्या लाभार्थ्यांपर्यंत मधले कुठल्याही गोष्टीचा त्याला एक रुपयाची तोशीच न लागता आम्ही पोहोचवल्या. देवेंद्रजींचं काम आम्ही थेट जनतेपर्यंत जनतेपर्यंत पोहोचवलं. जी डी जी एससारखी जलयुक्त शिवारसारखी त्यांची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे त्या योजना थेट सामान्य माणसापर्यंत पोहोचवणं आणि त्या गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेत अनुलोमने महाराष्ट्रात प्रचंड मोठं काम केलं. माझ्या सुदैवाने मला त्या अनुलोमच्या कोर टीममध्ये काम करता आलं आणि ते काम करत असताना मुख्यमंत्री देवेंद्रजी मी फार जवळनं पाहिले. महाराष्ट्राबद्दल अतिशय मोठं व्हिजन असलेला व्हिजनरी नेतृत्व, अतिशय ग्रास्पिंग असलेला, प्रचंड बुद्धिमत्ता असलेला हुशार नेतृत्व, हुशार नेता मी फार जवळून अनुभवला. देवेंद्रजीच्या बाबतीत जर आपण सांगायचं म्हटलं तर मला नक्की खात्री आहे की महाराष्ट्राचं भविष्य देवेंद्र फडणवीस आहे आणि नरेंद्र मोदींबरोबर त्या क्षमतेने काम करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत.
आपण पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांकडे येऊयात. आता सध्या राज्यामध्ये तीन पक्षांचं सरकार आहे. एकनाथ शिंदे गट आहे, अजित पवार आहे, देवेंद्र फडणवीस, म्हणजे भाजप राष्ट्रवादी सगळेच आहेत. आता स्थानिक लेव्हलवरती ज्यावेळी इथे आपल्या नगरमध्ये निवडणुका होणार आहेत त्यावेळेस युती कुणासोबत होणार? युती होणार की स्वतंत्र लढणार?
आपण एक लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी आत्ता एकूण जर तुम्ही सगळं चित्र पाहिलं तर आम्ही विरोधकांना स्पेस ठेवलेली नाही आहे. त्यामुळं पुढच्या काळात आमचं शीर्षस्थ नेतृत्व, प्रदेश नेतृत्व असेल, या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब असतील आणि भारतीय जनता पार्टीतली सर्व ज्येष्ठ मंडळी जो निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर भारतीय जनता पार्टी असेल. हे सगळं करत असताना स्थानिक गरज हीही पाहिली जाईल. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं की आम्हाला महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे, त्या दृष्टिकोनातून ती सगळी व्यूहरचना केली जाईल.
मधल्या काळामध्ये सुजय विखे पाटलांचं एक स्टेटमेंट होतं की जो माझ्या विरोधात गेला त्याला मी पाडणार, मी बदला घेणार, त्याला तिकीट मिळो अथवा न मिळो पण मी त्याचा पराभव करणारच. ही सुजय विखेंनी घेतलेली भूमिका आणि तेही बीजेपीत आहे, तुम्ही बीजेपीत आहे, त्यांच्या भूमिकेशी पक्ष सहमत आहे का?
एक लक्षात घ्या, सुजयदादा विखे पाटील हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते आणि आम्ही तीनशे पार अशी भूमिका घेऊन मैदानात उतरलो होतो. एक एक जागा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने, नरेंद्र मोदी साहेबांना ताकद देण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची होती. त्या काळात पक्षांतर्गत जर कुणी सुजयदादा विखे पाटील साहेबांसोबत गद्दारी केली असेल तर ती पक्षाशी केलेली गद्दारी आहे. त्यामुळं एकतर अशा लोकांना उमेदवारीच मिळणार नाही आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सुजयदादा विखे पाटील साहेब जसं म्हणतायत तसं अशा लोकांना त्यांची जागा नक्की दाखवली जाईल.
बरं. सध्याचं जे ओव्हरऑल जागा वाटप असणार आहे, आम्ही एक शो केला होता बोंबाबोंब नको, जो असेल कामाचा तोच नगरसेवक म्हणायचा. या सिरीज अंतर्गत आम्ही बऱ्याचशा प्रभागांमध्ये फिरलो. काही ठिकाणी रस्त्यांची कामं झाली आहे, काही ठिकाणी झालेली नाही आहे, काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, काही ठिकाणी कचऱ्याचा प्रश्न आहे. म्हणजे काही असे मातब्बर नगरसेवक तुमच्या पक्षामध्ये आहेत की ज्यांना निवडून तर बऱ्याचशा टर्म पासून दिलेलं आहे, तीन तीन चौथी चौथी टर्म झाली त्या नगरसेवकाचे, तिकीटही त्यांनाच भेटतं, पण त्यांच्या प्रभागांमध्ये कामच नाही. यावेळी सुद्धा तीच तिकीटं रिपीट केली जाणार का जो कामाचा असेल तोच नगरसेवक असणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचं यात माझी भूमिका जर तुम्ही विचाराल तर आमचा आदर्श रामभाऊ म्हाळगी आहेत. ज्या रामभाऊ म्हाळगींनी त्यांच्या आमदारकीच्या काळात प्रत्येक शेवटच्या माणसाची दखल घेतली, पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी जो अंत्योदयाचा मंत्र आम्हाला दिला तो अंगीकारण्याचा त्यांनी प्रयत्न केला. असे काही नगरसेवक असतील तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांचा माळगी प्रबोधिनीत प्रशिक्षण घेऊ. पुढच्या काळात त्यांनी त्यांच्या चुका सुधारण्यासाठी प्रयत्न करावेत. त्याचबरोबर मी आपल्याला आत्मविश्वासाने सांगू इच्छितो की आज देशातलं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब स्वतःला या जनतेचा जनसेवक स्वतःला म्हणवतात, ते स्वतःला प्रधानमंत्री नाही म्हणवत. या राज्याचे मुख्यमंत्री या लो मी जनसेवक आहेत अशी भूमिका मांडतात, प्रधानमंत्री प्रधानसेवक आहेत अशी भूमिका मांडतात. तर प्रत्येक लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक आहे अशी आमच्या भारतीय जनता पार्टीची एक धारणा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी पाहिलं आहे, तुम्ही जे सगळं वार्डनिहाय प्रभागनिहाय जाऊन तिथल्या समस्यांचा उहापोह केला आहे, तर मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून इथून पुढच्या काळात मीही याला जबाबदार असेल. आणि आम्ही अहिल्यानगरवासियांना एक आश्वस्त करू इच्छितो की पुढच्या काळात अशा समस्यांसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक टोल फ्री नंबर दिला जाईल. त्या नंबरवर चोवीस तास सेवा उपलब्ध असेल, त्या समस्यांचं निराकरण केलं जाईल. आणि हे निराकरण करत असताना आमचा लोकप्रतिनिधी तिथं जर निष्क्रियपणे वागत असेल, लोकांच्या जबाबदाऱ्या जर झटकत असेल, तर मी आपल्याला खात्रीने सांगू इच्छितो, निवडणुकीच्या वेळेस तिकीट देताना या गोष्टीचा नक्की विचार केला जाईल.
तर बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला सरळ पद्धतीने भेटलेत. खरं तर तुम्ही सरळ राजकारणी आम्हाला वाटले खूप. आम्हीही प्रश्न आडवे तिडवे केले नाही आणि तुम्हीही प्रश्नांमध्ये मला वाटत नाही की आडवे तिडवे जाताल म्हणून. म्हणजे सरळ राजकारण एकंदरीत तुमचं दिसून येत आहे. इथून पुढच्या तुमच्या राजकारणाला आमच्याकडून शुभेच्छा. आणि त्यासोबत आणखी एक माझा प्रश्न राहील की आता तुम्ही आम्हाला शहर जिल्हा अध्यक्ष म्हणून दिसलेत, भविष्यातली वाटचाल तुमची कशी असणार?
ताई, सगळ्यात महत्त्वाचं मी तर आधी तुमच्या सगळ्यांचे आभार मानेल की तुम्ही माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला या पॉडकास्टच्या लायक समजलात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाण हेही आमच्यासारखेच एक कार्यकर्ता असलेले प्रदेशाध्यक्ष झालेत आणि ते अतिशय शिस्तीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्याबरोबर वाटचाल करत असताना त्यांच्या आम्हाला स्पष्ट सूचना आहेत की आत्ता नेत्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत, लोकसभा विधानसभा संप संपल्यात, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि आम्हाला जीवतोड मेहनत करून या सगळ्या कार्यकर्त्यांना निवडून आणायचं आहे, त्यांना विजयी करायचं आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळात माझं सगळ्यात महत्त्वाचं लक्ष जे असेल की आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि सगळ्या पक्ष ज्या ज्या कार्यकर्त्याला उमेदवार उमेदवारी देईल त्या कार्यकर्त्याला निवडून आणणं ही माझं पहिली जबाबदारी, माझं पहिलं कर्तव्य आहे. माझं राजकीय भविष्य भारतीय जनता पार्टी ठरवेल आणि मला नक्की खात्री आहे की आमच्या पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळती. म्हणूनच एक चहावाला पंतप्रधान होऊ शकतो. त्यामुळं भारतीय जनता पार्टीत आम्ही काम करत राहिलं पाहिजे. आमचं भविष्य आमची पार्टी नक्की ठरवेल. धन्यवाद.
धन्यवाद. तर आज आपल्यासोबत अहिल्यानगरचे शहर जिल्हाध्यक्ष Anil Mohite होते. बरेचसं विजन समजून घेतलं. पस्तीस वर्षांपासून एका संघटनेमध्ये, एका पक्षामध्ये काम केल्यानंतरचे आलेले वेगवेगळे अनुभव, बदलतं राजकारण आणि स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकांचं विजन आपण त्यांच्याकडून समजून घेतलं. सर, आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.